तर पाहुयात तारुण्यभानचा आजचा विषय.
नमस्कार. आजचा आपला विषय आहे जेनेटिक इंजिनिअरिंग म्हणजे जनुक अभियांत्रिकी. जेनेटिक इंजिनिअरिंग म्हणजे काय? तर एका सजीवातले जनुक बदलणे किंवा नवे जोडणे. यावरती जीन थेरपी किंवा जनुक उपचार अवलंबून आहे. जनुक अभियांत्रिकीच्या मदतीने माणसाच्या आनुवंशिक रोगावर चांगले नवे जनुक देऊन रोग बरा करणे. हृदयरोग, मधुमेह, कर्करोग, मानसिक आजार यांचा आनुवंशिकतेशी संबंध आहे. दूषित जनुकामुळे होणाऱ्या रोगांची संख्या 4000हून अधिक आहे. म्हणजेच जनुक उपचारांची कक्षा अमर्याद आहे. 20वे शतक हे प्रतिजीवी औषधांचे म्हणजे अँटीबायोटिक्सचे होते. 21वे शतक हे जनुक उपचारांचे असेल. जेनेटिक इंजिनिअरिंगचा काय उपयोग आहे ते आपण बघूया. मधुमेहींसाठी आवश्यक इन्सुलिन जीवाणूतून निर्मिती करणे. हिपॅटायटिस बी ही कावळीवरील लस पेशीद्वारे निर्माण करणे. कीटकांना व बुरशीला दाद न देणाऱ्या वनस्पतींची निर्मिती करणे. जनावरांच्या रोगावरील औषधांची जीवाणूद्वारे निर्मिती करणे. ॲडिनोसिन डिअमायनेज हा विकर शरीरात नसेल तर व्यक्तीची प्रतिकारशक्ती क्षीण होते व मृत्यू उद्भवतो. हा विकर निर्माण करणारा जनुक रुग्णाच्या अस्थिमज्जेत घातला तर तो रुग्णाच्या शरीरात रुजून हा विकर निर्माण करतो आणि त्यामुळे रुग्णाला जीवनदान मिळते. टेस्ट्यूब बेबीच्या गर्भपेशीत दूषित जनुके असल्यास ती दुरुस्त करून सुधारित जनुके घातलेला गर्भ आईच्या गर्भाशयात ठेवता येतो व एका सुदृढ बाळाला जन्म देता येतो. जीन थेरपीमध्ये अजून काय ते आपण पुढे बघूया. पूर्वी नाळ व वार फेकून देत असत, आता त्यांचा उपयोग जनुक उपचारासाठी केला जातो. आईच्या वारेच्या पेशी शुद्ध स्वरूपाच्या असतात म्हणून त्यांना मूल पेशी किंवा स्टेम सेल म्हणतात. या पेशीतील सदोष जनुक बदलवून दुरुस्त करता येतो. अशा दुरुस्त पेशी नवजात बालकात किंवा प्रौढात परत घातल्यावर आजार बरा होतो. ल्युकेमियात असा उपचार होऊ शकतो. गर्भाच्या नाळेचे रक्त आता गोठवून ठेवण्याची सोय आहे. जनुक उपचार पद्धतीने रक्तातील गुठळ्या विरघळण्यास मदत होते व हृदयविकारावर उपचार होतो. पायात होणारा कोथ म्हणजे गँग्रीन टाळता येतो.
मेंढ्यांच्या शरीरात मानवी जनुक बसवून मेंढ्यांच्या दुधात रक्त गोठण्यासाठी आवश्यक असणारा घटक निर्माण करता येतो. हा घटक असलेले औषध हिमोफिलिया या आजारासाठी उपयुक्त आहे. अजून काय उपयोग आहे? इन्सुलिन निर्माण करणारा जनुक विशिष्ट पेशीद्वारे एका कॅप्सूलमध्ये टाकून तिचे रोपण मधुमेही रुग्णाच्या उदरपोकळीत केले जाते. कॅप्सूलमधली पेशी इन्सुलिन तयार करते व ते रक्तात मिसळते. अशा पद्धतीने आपण बघितलं की जीन थेरपीचा खूप चांगला उपयोग करता येऊ शकतो. आता या विषयासंबंधी मी जे बोललेली आहे तुमच्यासोबत, तुम्हाला ते समजलं असेल असा माझा अंदाज आहे. तुम्हाला जर काही प्रश्न असतील याबाबतीत तर निश्चित तुमच्या कॉमेंट बॉक्समध्ये ते टाका, म्हणजे त्या प्रश्नाची मला उत्तरं देता येतील. धन्यवाद. नमस्कार.